नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाचं जी आर आलेला आहे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेसंदर्भात वैयक्तिक शेततळे मिळणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी किती अनुदान आहे, काय आहे, सर्व गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि किती पैसे त्यासाठी आलेले आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, सन तेवीस चोवीस मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरता रुपये चाळीस कोटी निधी वितरित करण्याबाबत. तर चाळीस कोटी निधी सध्या आलेला आहेत मित्रांनो. त्यासाठी जवळपास भरपूर निधी त्यांनी मंजूर केलेला आहे, पण पहिल्या टप्प्यामध्ये फक्त त्यांनी सध्या चाळीस कोटी रुपये मंजूर केलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचा पॅरेग्राफ बघूया. वित्त विभागाच्या दिनांक बारा एप्रिल तेवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीच्या सत्तर टक्के निधीच्या मर्यादेत रुपये तीनशे पन्नास कोटी निधीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरिता सन तेवीस चोवीसमध्ये अर्थसंकल्पीय अंदाज वाटप आणि संनियंत्रण प्रणालीवर दिनांक सव्वीस एप्रिल तेवीस व दिनांक पंचवीस ऑक्टोबर तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये एकूण रुपये शंभर कोटी निधी आयुक्त कृषी यांना वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शंभर कोटी निधी या ठिकाणी वितरित झालेला आहे. कृषी आयुक्तालयाकडून संदर्भ क्रमांक सात अन्वये प्राप्त मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरता रुपये चाळीस कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय आपण या ठिकाणी बघतोय, काय झालंय बघा. सन तेवीस चोवीस या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरता रुपये चाळीस कोटी निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत असून सदर निधीचे योजनेअंतर्गत घटकानिहाय वितरण पुढीलप्रमाणे. म्हणजेच बघा, वैयक्तिक शेततळे यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, आणि वैयक्तिक शेततळे जे आहे मित्रांनो, हे कुठल्याही शेतकऱ्याला वैयक्तिक शेततळे मिळू शकते, तर त्यासाठी हा निधी आलेला आहे. तर मित्रांनो, हा जो निधी असणार आहे, जे लाभार्थी असणार आहेत त्यांच्या बँक खात्यावरती डी बी टी प्रणालीद्वारे डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहे आधार संलग्न बँक खात्यावर. ठीक आहे, ती अनुदानाची जी रक्कम आहे ती. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना शेततळ्यासाठी शंभर टक्के या ठिकाणी निधी देण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांना जो शेततळं बनवण्यासाठी जो खर्च लागत असतो त्याचा जो खर्च आहे मित्रांनो, तो या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तुम्हाला त्यासाठी अर्ज करावा लागत असतो महा डी बी टी या पोर्टलवरती. त्या पोर्टलवरून तुम्हाला अर्ज करून यासाठी तुमची निवड होते आणि त्यानंतर तुमचं काम झाल्यानंतर तुम्हाला हा निधी मिळत असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो वैयक्तिक शेततळे घटकाकरता.
चाळीस कोटीचा निधी सध्या वितरित झालेला आहे. ठीक आहे, आणि जो निधी आलेला आहे पूर्ण तीनशे पन्नास कोटी रुपये आलेले आहेत आणि शंभर कोटी त्यांनी कृषी आयुक्त यांना ट्रान्सफर केलेले आहेत आणि हा जो चाळीस कोटी आहे मित्रांनो हा त्वरित शेतकऱ्यांना ट्रान्सफर होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.